चालेल.
हां, जय गुरुदेव. आता थायरॉईडसाठी काय करायचं हे समजून घ्या.
जय.
थायरॉईडसाठी काय करायचं हे समजून घ्या. आता थायरॉईड तुम्हाला नॉर्मल करायचं आहे तर सर्वात प्रथम दररोज सकाळी 1 तास योग प्राणायाम, आपण शिकवलेले 10 प्राणायाम, त्याच्यानंतर उज्जयी प्राणायाम. उज्जयी प्राणायाम कसा आहे ते उद्याच्या क्लासमध्ये मी तुम्हाला शिकवेल. उज्जयी प्राणायाम कसा असतो ते उद्याच्या क्लासमध्ये तुम्हाला मी शिकवेल 100%. तर एवढे 10 प्राणायाम, उज्जयी प्राणायाम तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्हाला जेवढे सूर्यनमस्कार करता येतात तेवढे सूर्यनमस्कार, जेवढे येतात तेवढे. जसं आता सगळेजण सूर्यनमस्कार करत आहेत तर जसं तुम्हाला सूर्यनमस्कार करता येईल तेवढे सूर्यनमस्कार करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे तर दररोज सकाळी चहा बंद करायचा आहे. चहाऐवजी कषाय घ्यायचा आहे. कषाय घेतल्यानंतर दोन्हीपैकी एक घेतलं तरी चालेल. कषाय घेणं कंपल्सरी नाही, पण हिवाळा आहे म्हणून कषाय घेणं गरजेचं आहे. त्या कषायमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, पेन्सिलच्या काडी एवढ्या 4 नारळाच्या मुळ्या घ्यायच्या आहे. पेन्सिल असते ना तेवढ्या लांबीच्या 4 नारळाच्या मुळ्या घ्यायच्या आहे. त्याला ठेचायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि त्या 1 ग्लास पाण्यामध्ये त्या 4 काड्या टाकून कषायची पावडर टाकून तुम्हाला तो कषाय बनवायचा आहे. तो कषाय बनवल्यानंतर त्याला गाळून प्यायचा आहे नारळाच्या मुळ्या टाकून. असं 21 दिवस करायचं, 7 दिवस बंद करायचं, पुन्हा 21 दिवस करायचं, 7 दिवस बंद करायचं. हे झालं तुमचं एक पहिला उपाय. दुसरा उपाय काय करायचा आहे की तुम्हाला दुसरा उपाय असा करायचा आहे की स्मूदीमध्ये 1 नंबरची स्मूदी, 1 नंबरच्या स्मूदीमध्ये 4 बेलाचे पानं, 4 पारिजातकाचे पानं, त्याच्यानंतर 21 तुळशीचे पानं, त्याच्यानंतर 2-4 कढीपत्त्याचे पानं, 4 पुदिन्याचे पानं आणि 1 विड्याचं पान, एवढे पानं कंपल्सरी. याचा रस काढायचा. एक तर उकळून घ्या किंवा डायरेक्ट हिरवा घेतला तरी चालेल किंवा कषायमध्ये उकळून घेतला तरी चालेल. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, ते घेतल्यानंतर त्याच्यात पिंपळाचे पानं जर तुम्ही टाकले, 4 पिंपळाचे पानं आणि 4 सिसमचे पानं ॲडिशनल टाकले आणि थोडी अर्जुन साल जर कधी त्याच्यात टाकली तर आणखी तुम्हाला त्याचा बेनिफिट जास्त मिळेल. तर एवढ्या पानाचा रस काढून दररोज 1 ग्लास रस, त्याच्यामध्ये तुम्ही स्वादानुसार स्मूदीची रेसिपी तुम्हाला मी पाठवलेली आहे, नसेल जर कधी मिळाली तर पुन्हा पाठवतो. मग 1 नंबरची स्मूदी, 5 नंबरची स्मूदी, त्याच्यामध्ये 1 चमचा धने बडीसोप पावडर आणि त्याच्यामध्ये चवीनुसार तुम्हाला डायबिटीस नसेल तर गूळ टाकू शकता, डायबिटीस असेल तर गूळ टाकायची गरज नाही.
त्याच्यानंतर तुम्हाला 10 वाजता जेवण करायचे. जेवणामध्ये एक ज्वारीची भाकरी, जेवणामध्ये एक ज्वारीची भाकरी आणि त्याच्यासोबत जे आहे एक ज्वारीची भाकरी, एक कुठली तरी भाजी, वरण घेऊ शकता, एक पातळ भाजी, एक सुकी भाजी घेऊ शकता. भात बंद करायचा, ब्रेड बेकरीचे पदार्थ बंद करायचे, नॉनव्हेज बंद करायचं, बाहेरचे हॉटेलमध्ये विकत मिळणारे पदार्थ बंद करायचे, डबा बंद पदार्थ बंद करायचे, रॅपर लावलेले बिस्किट, खारी, toast, pizza, burger, donut, pastry हे सर्व बंद करायचं. कारण थायरॉईड हा आजार तुमच्या अन्नपचन संस्थेमध्ये ज्यावेळेस दोष निर्माण होतो त्यावेळेस थायरॉईड नावाचा आजार होत असतो. म्हणून आहारावर विशेष लक्ष असणं तुमचं गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला मग दुपारी सकाळी काय करायचं आहे, 4 खारीक, 4 बदाम, 20 मनुके आणि 1 अक्रोड भिजत घालायचं आहे. दुपारी ते खायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला कुठलं तरी भूक आणखी असेल तर एक सीजनल फळ खायचं आहे किंवा मग एवढं पुरेसं आहे. लक्षात आलं? 4 खारीक, 4 बदाम, 20 मनुके, 1 अक्रोड सकाळी भिजत घालायचं आणि हे दुपारी खायचं. याच्याबरोबर तुम्हाला भाजलेले 2 चमचे तीळ आणि 2 चमचे जवस त्याच्यानंतर खायची आहे. कंपल्सरी खाणं गरजेचे आहे. 4 चमचे म्हणजे 2 चमचे जवस, 2 चमचे तीळ हे कंपल्सरी तुम्हाला खाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी आहारात दलियाच घ्यायचा आहे. 3 महिने आहारामध्ये दलियाच घ्यायचा आहे. दलियाची रेसिपी मी तुम्हाला मला सेपरेट मॅसेज करा, नसेल दलियाची रेसिपी तर मी दलियाची रेसिपी तुम्हाला पाठवतो. त्याच्यानंतर तुम्हाला रात्री झोपताना तुम्ही शतावरी पावडर जर घेऊ शकले तर घ्या, पण शतावरी पावडर कंपल्शन नाही, पण शतावरी पावडर गुडघेदुखीसाठी आपण अर्धा चमचा आता इथून पुढं सर्वांनी शतावरी पावडर रोज रात्री अर्धा चमचा ते 1 चमचा शतावरी पावडर. कोण आहे झोपलेलं? झोपून ऐकू नका, झोपून ऐकू नका. कोण आहे झोपून गेले? चला जाऊ दे, झोपू द्या त्यांना, थोडं रिलॅक्स होऊ द्या, जास्त थकले असतील सूर्यनमस्कार करून. तर अशा पद्धतीने तुमची दिनचर्या ठेवायची. झोपण्याची वेळ ही रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान पाहिजे. सकाळी उठण्याची वेळ तुम्ही 3:30 नंतर कधीही उठू शकता आणि कधीही उठून तुम्ही तुमची साधना करू शकता. दररोज सकाळी 15 मिनटं, दुपारी 15 मिनटं ध्यान हे प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? सगळ्यात महत्त्वाचं आहे 10 प्राणायाम, कमीत कमी 12 ते 110 सूर्यनमस्कार तुमच्या तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार. जेवढे सूर्यनमस्कार वाढवणार तेवढा आजार तुमच्यापासून दूर दूर पळणार. मग तो डायबिटीस असू द्या, मधुमेह असू द्या किंवा मग मोटापा असू द्या किंवा थायरॉईड असू द्या, कुठल्याही आजारामध्ये आपलं आरोग्य संवादचं औषध काय आहे?
10 शिकवलेले प्राणायाम, त्याच्यानंतर आजारानुसार उज्जयी प्राणायाम, तुम्हाला थायरॉईड आहे तर उज्जयी प्राणायाम, हे 11 प्राणायाम, 12 कमीत कमी सूर्यनमस्कार, हे पहिलं औषध, आहाराचे नियम हे दुसरं औषध, दिनचर्या व्यवस्थित पाळणं हे तिसरं औषध, पुरेशी झोप घेणं हे चौथं औषध आणि 15-15 मिनटं, 15 मिनटं सकाळी, 15 मिनटं दुपारी, 15 मिनटं संध्याकाळी ध्यान करणे हे पाचवं औषध. अशी आरोग्य संवादची पंचसूत्री पाळा. माझा नंबर आहे 9225615555. नुसता आहार घेतला आजार बरा होणार नाही, नुसता योग प्राणायाम केला आजार बरा होणार नाही, नुसता आहाराचे नियम पाळले आजार बरा होणार नाही, नुसतं वेळेवर झोपले वेळेवर उठले आजार बरा होणार नाही, नुसतं ध्यान केलं आजार बरा होणार नाही. ही जी पंचसूत्री आहे, 5 जे आरोग्य संवादचे जे सूत्र आहेत, हे 5 सूत्र तुम्हाला जीवनात आत्मसात करणं, जीवनात अवलंबणं अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. एवढं ज्या माणसाने पाळलं आयुष्यात त्याचा कुठलाही आजार तुमचे 3 महिन्यामध्ये रिपोर्ट जर कधी नॉर्मल आले नाही तर आयुष्यभरासाठी थायरॉईडसाठी लागणाऱ्या गोळ्या माझ्याकडं नका येऊ, तुमच्या डॉक्टरकडं जा थायरॉईडच्या आणि त्यांच्याकडं थायरॉईड चेक करा आणि त्याच्यानुसार मग पुढं गोळ्या घ्यायच्या की नाही घ्यायच्या तुम्ही ठरवा. लक्षात आलं का? आता काही प्रश्न आहे तुमचा रत्नाताई? तुमचा काही प्रश्न आहे का?
नाही सर.
काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. आता याच्यानंतर तुम्ही डायबेटीस आणि थायरॉईड ह्या दोन्हीसाठी पण ही कॉमन ट्रीटमेंट आहे. डायबेटीस तुमचा बॉर्डर आहे, HbA1c 6 point something आहे, ती 6च्या आत पाहिजे. तर 1, 2, 3 वाढलेले असेल म्हणजे तुम्ही प्री डायबेटिकमध्ये येता, बरोबर आहे. पण जर तुम्ही योग, प्राणायाम, ध्यान, आहार आणि दिनचर्या फॉलो केली तर तुम्हाला डायबेटीसची गोळी घ्यायची गरज नाही. तरीसुद्धा डायबिटीस 1 महिन्याला, 2 महिन्याला, 3 महिन्याला तुमच्या डॉक्टरकडे जाऊन चेक करत राहा आणि त्यांचा सल्ला मार्गदर्शन घेत राहा. मी कुठलाही ॲलोपॅथीचा डॉक्टर नाही आहे, कुठल्याही डॉक्टरच्या गोळ्या मी बंद किंवा चालू करणारा मी नाही आहे. तुमच्या गोळ्या तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच तुम्ही चालू किंवा बंद करायच्या आहेत, रिपोर्ट तपासल्यानंतर. आलं लक्षात?
हो सर.
माझा नंबर पुन्हा एकदा रिपीट करतो, 9225615555.
हो.
तुम्हाला जर कधी काही त्याच्यात तुम्हाला दलिया माहीत नसेल, तुम्हाला त्याच्यामध्ये ऐका ऐका, तुम्हाला याच्यामध्ये स्मूदी कळाली नसेल, तुम्हाला काही उपाय कळाला नसेल तर मग तुम्ही मला सर मला व्हॉट्सअपवर मेसेज करून तुमचं काय गाईडलाईन तुम्हाला पाहिजे थायरॉईडसाठी, डायबिटीससाठी ते घेऊ शकता. रेग्युलर 3 महिने क्लास तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता इथून पुढं 3 महिने क्लास करा आणि विसरून जा तुम्हाला काय आजार आहे. वेळोवेळी तुमच्या डॉक्टरकडे जात राहा, तुमच्या शरीराच्या तपासण्या करत राहा आणि निरोगी राहा. तुम्हाला पुन्हा एकदा निरामय आरोग्याच्या शुभेच्छा. जय गुरुदेव.
जय गुरु. तर.